निलेश बेटा, तू ज्या शाळेत शिकलास त्या शाळेचा मी हेडमास्तर आहे. माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागं लागलो तर एकच सांगतो, तुझा कंडच जिरवीन. अजितदादा काल एकदम खतरनाक मूडमध्ये दिसले. निलेश लंकेंना कोण पाडू शकतो तर ते म्हणजे अजित पवारच, हे आम्ही यापूर्वीही अनेक वेळा सांगत आलोय. त्याचाच प्रत्यय काल नगरकरांनी घेतला. निलेश लंकेंवर विखेंचा जेवढा राग आहे त्यापेक्षा जास्त राग अजितदादांचा आहे, हे नगरी पंचने यापूर्वीही मांडले. बारामती लोकसभेतून मोकळे झाल्यावर काल अजितदादांनी त्यांचे सर्वात मुख्य लक्ष असलेल्या अमोल कोल्हे आणि निलेश लंकेंकडे मोर्चा वळवला. नगर जिल्ह्यात काल कर्जत व त्यानंतर पारनेरमध्ये अजितदादांची तोफ धडाडली. नगरमधील शुक्रवारच्या दोन्ही सभात अजितदादांनी आपल्या सर्वात खतरनाक शैलीत निलेश लंकेंचा समाचार घेतला. पहा अजितदादा नेमकं काय म्हणाले.
मला काही तुमच्यासारखी इथं बसणाऱ्या अनेकांनी मला सांगितलं, दादा निलेशला द्या, दादा निलेशला द्या. तुमच्यातले अनेक जण तेव्हा आलेले होते. आणि तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या आग्रहाखातर मी उमेदवारी दिली. तुम्हाला वाटलं नव्हतं की बाबा नंतर असे दिवे लावेल आणि त्याला आपण निवडून आणला, प्रचंड मताने तुम्ही निवडून आणला. गडी दिसायला दिसतो बारका असा काठी, परंतु लय पोचलेला आहे, लय पोचलेला आहे. त्यामध्ये मी त्याला विकास कामाच्या करता निधी द्यायचो, सगळं काही करायचो. मला वाटायचं, मला एक दिवस घरी घेऊन गेला, किती साधं घर आहे, कसे माझे आई वडील आहे, कसा माझा प्रपंच आहे, अमुक तमुक सगळं मला त्यांनी दाखवलं. मला वाटलं की बाबा ठीक आहे, काम करतोय, परंतु नंतर नंतर एक एक त्याची लक्षणं ज्यावेळेस कळायला लागली की या त्याला उमेदवारी दिल्यानंतर, आमदार झाल्यानंतर इकडं लोकांना दमदाटी करायची, कार्यकर्त्यांना. आता तिथं आपले जे काही उमेदवार आहेत Sujay Vikhe Patil, ते महायुतीचे उमेदवार आहेत. मग महाविकास आघाडीचे उमेदवार हे आपल्या म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना जाहीर धमक्या देतात. त्याच्यानंतर निवडणुका होऊ द्या, यांच्याकडे बघतो असं वारंवार कार्यकर्त्यांना धमकवतात. त्याच्यावर काही काही कार्यकर्ते घाबरतात. अधिकाऱ्यांना देखील जाहीर धमक्या देतात. अधिकाऱ्यांना वाटत असेल की सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, कुठे यांच्या नादी लागा, जर आपली बदली झाली, कुठं आपल्याला गडचिरोली दाखवलं तर आपलं सगळं नुकसान होईल. त्याच्यावर त्या बिचाऱ्यांनी सहन केलं. अरे कलेक्टर लोकांना आज देखील आम्ही उपमुख्यमंत्री आहोत, आज देखील कलेक्टरांना रिस्पेक्ट द्यायचा असतो. अहो कलेक्टर वगैरे बोलायचं असतं. इथं पाट्या, एक कलेक्टर इकडे ये, पोलीस अधिकाऱ्यांना मी तुमचा बाप येतोय, अशा प्रकारच्या धमक्या. अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार.
तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रात. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू फार शहाणपणा करू नको. मी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, परंतु जर तू आमच्या माणसाच्या किंवा माझ्या कार्यकर्त्याच्या सर्वसामान्य माणसाच्या केसाला धक्का लावला ना, बघून घेईल तुला काय कसा कसा वाटतो. या पद्धतीनं मी अजिबात ते सहन करणार नाही. तुम्ही फक्त तुमचा तारतम्य ठेवा, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेऊ नका, कायदा हातामध्ये घेऊ नका. सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम पोलीस खातं करेल. मी आचारसंहिता संपल्यानंतर त्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे आणि त्यांना सांगणार, आता तर तो आमदार पण नाही, तुम्ही जसं कॉमन मॅन आहे तशा पद्धतीनं तो कॉमन मॅन आहे, त्याच्यामुळं त्याची आरेरावी अधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी सहन करण्याचं कारण नाही, इतर देखील लोकांनी कार्यकर्त्यांनी पण ते सहन करू नका. आरेला कार्य करायला शिकलं.
निलेश लंकेंचा किती मतांनी पराभव करायचा हे अजितदादांवर अवलंबून आहे, हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यापूर्वीही सांगत होते. मात्र काल अजितदादांचा मूड पाहता ते खरेही वाटले. निलेश लंकेंचा कंडच जिरवला जाईल हे अजितदादांनी आक्रमकपणे सांगितले. अजितदादांच्या कालच्या भाषणाने राष्ट्रवादीसह भाजप व शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा मिळाली. जशास तसे उत्तर देण्यास मी समर्थ आहे असे सांगत अजितदादांनी लंकेंच्या दहशतीला त्यांच्या भाषेत उत्तर दिलं. अजितदादांच्या भाषणाने सुजय विखेंचं लीड वाढेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.